आज सोमवार दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी माजी नगरसेवक अनिल खर्गखराटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रकाशदादा कांबळे, अशोक कांबळे, पत्रकार विजय बगाटे, मोहन लोखंडे, नरहरी पाटील, शिवाजी वेडे, किसन ढगे आदींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या वाढदिवसानिमित्त माननीय अनिल खर्गखराटे बोलताना म्हणाले की, वाढदिवस साजरा याच्यासाठी करावा की आपण जे राजकारणात आणि समाजात जे कार्य करतो त्याचे वर्षातून एकदा मूल्यमापन झाले पाहिजे.
2024 रोजी या प्रभागाचे नगरसेवक सन्माननीय अनिल खर्गखराटे यांचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये पूर्ण नगरीमध्ये साजरा केला जातो. योगायोग असा आहे की 2 सप्टेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाच्या संबंधीची बैठक 2 सप्टेंबर 1954 रोजी झालेली होती आणि त्यामध्ये सर्व मागासवर्गीय आणि देशाच्या नागरिकांसाठीचे जे काही नियम आहेत, ज्या काही सवलती आहेत, त्या संदर्भाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्याच दिवशी मार्गदर्शन केलं होतं. हा योगायोग आहे की 2 तारखेला, 2 सप्टेंबर रोजी अनिल खर्गखराटे यांचा तो वाढदिवस आहे. हा योगायोग आणि तो बाबासाहेबांच्या भाषणाचा संदर्भ, मला असं वाटतं की तो त्यांच्या जीवनाला प्रेरणादायी ठरेल. तो फक्त त्यांच्यासाठीच नव्हे तर आम्हा सगळ्यांसाठी तो प्रेरणादायी दिवस आहे. त्या अनुषंगाने मी भारतीय गौरव समितीच्या वतीनं अनिल खर्गखराटे त्यांना स्वतःला, त्यांच्या कुटुंबियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
वाढदिवस आपण साजरा करतो आणि आजच्या ह्या काळामध्ये वाढदिवस म्हणजे एक साधी गोष्ट झालेली आहे सर्वांचं, एक सर्वसामान्य गोष्ट झाली सर्वांसाठी. परंतु आमच्यासारखे जे राजकीय नेते किंवा राजकीय कार्यकर्ता किंवा राजकारण करणारा व्यक्ती हा वाढदिवस ह्याच्यासाठी साजरा करतो की त्याचं मूल्यमापन झालं पाहिजे. जे समाजामध्ये जो कार्य करतो, करत असताना काही लोकांचं त्या कार्याकडे दुर्लक्ष असतो, काय लोक त्यांच्या कार्याकडे बारकाईने लक्ष ठेवलेलं असते. ह्या सर्व गोष्टींचं वर्षातून एक वेळेस तरी त्याचं मूल्यमापन झालं पाहिजे. आज अनेक वर्षापासून मी ह्या क्षेत्रामध्ये काम करतो. अनेक वर्षापासून काम करत असताना दरवर्षी मी वाढदिवस साजरा करत असतो. जर कोणी ह्या वाढदिवसाकडे बारकाईने नजर ठेवली असेल तर माझा वाढदिवस हा उत्साहाने साजरा केला जातो. मूल्यमापन करणे म्हणजे त्याचं काही एक प्रमाणपत्र मिळत नसतो, पण आवर्जून ज्या लोकांच्या भेटी गाठी आणि माझ्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती जे लोक लावतात, ह्याच्यावरून मला असं वाटतंय की आपण समाजासाठी काहीतरी करत आहोत. अजून कुठं समाजासाठी कमी पडत असेल तर त्याच्यामध्ये भरपाई आपण केली पाहिजे. आणि मी सातत्याने ह्या गोरगरीब जनतेसाठी सातत्याने लढलो आणि पुढं सुद्धा लढणार. हे वाढदिवसाचं वैशिष्ट्य आहे. प्रमाणे आज ह्या माझ्या पूर्णा शहरातील अनेक जाती धर्माचे माणसं माझ्या वाढदिवसाला येतात. माझ्याकडे जात भेद वगैरे काही नाही, मी एक सेक्युलर माणूस आहे आणि ह्या आधारे दरवर्षी माझ्या अनेक जाती धर्माचे लोक माझ्या वाढदिवसाला हजेरी लावून मला शुभेच्छा देतात. म्हणून मी माझ्या हृदयापासून त्या सर्वांच लोकांचं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.